हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं Pari and Momमध्ये मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदात जाऊ दे. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. पण साबुदाण्याची खिचडी बनवता बनवता पचका झाला आणि तो तुम्हाला दिसेलच नंतर शेवटी. तर साबुदाणे मी भिजवून घेतलेले आहेत. रात्री मी भिजायला ठेवलेले होते आणि काय झालं, भिजायला ठेवताना भरपूर पाणी मी त्याच्यामध्ये ठेवलं, लक्षातच राहिलं नाही पाणी काढण्याचं आणि साबुदाणा इतका चिकट झाला की नंतर कळेल तुम्हाला खिचडी किती चिकट झाली. तर इथं बटाटा उकडून घेतलेला आहे मी आणि मिरची पण इथं बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. तर प्रत्येक वेळी मी मिक्सरमध्येच मिरची बारीक करते. कधी कधी थोड्या क्वांटिटीमध्ये करायची असली ना खिचडी की मी मिरची काटून टाकत असते. तर इथे शेंगदाण्याचा कूट पण शेंगदाणे भाजून मी बनवून ठेवलेला आहे आणि हे अमूलचं गावरान तूप आहे. तर तुपामध्ये आज खिचडी बनवणार आहे. छान लागते तुपामध्ये. तुम्ही शेंगदाणा तेलामध्ये बनवू शकता. तुम्हाला जसं हवं आहे, तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही करू शकता. आम्हाला जसं आवडतं तसं आम्ही करतो. पण आज खिचडीचा पचका झाल्यामुळे मला खूप टेन्शन आलं आणि त्याच्यामुळे मग मी काय इंट्रो पण दिलेला नाही आहे, डायरेक्ट सुरू केला आहे ब्लॉग आणि म्हटलं चला तुमच्यापर्यंत पोहोचवावा. तर त्यासाठी मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि भली मोठी कढई घेतलेली आहे मी, कारण खिचडी म्हटले की त्याला परतायला खूप वेळ लागतो आणि मला गॅसवर पसारा झालेला अजिबात आवडत नाही, म्हणून मग मी भली मोठी घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता मी दोन चमचे तूप टाकले, पण ते तूप आहे ना चमच्यापासून वेगळं होतच नव्हतं. असं वाटत होतं तो चमचा पण तुपात टाकून द्यावा, पण नंतर नंतर चमचा गरम झाला, तूप सगळं वितळलं. तर आता तूप टाकून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यानंतर आता तूप तूप जेव्हा गरम होतं ना त्यावेळेस मग मी मिरची टाकून घेते. मिरची वाटून घ्या, वाटून घेतल्यामुळे खिचडीला सगळीकडे मिरची लागती आणि खिचडी मी जास्त खात नाही, पण आज उपवास आहे त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण खिचडी बनवूया. म्हणून मग काय म्हणतात त्याला, आवर्जून साबुदाणे भिजत घातले, पण इतकं पाणी झालं त्याच्यामध्ये मस्त काय सांगायचे. तर आता मिरची टाकली तेलामध्ये, मिरची छानपैकी फ्राय होऊन देते. आणि काय होतं ना, माझं प्रत्येक वेळी ना खिचडी ही फसते म्हणजे फसतेच. मला आवडते एकदम अशी सुटसुटीत खिचडी झालेली आवडते. माझी मोठी चुलती आहे ना, खरंच ती खूप भारी खिचडी बनवते. लाल मिरचीच्या भेल्यामध्ये ती ना खिचडी बनवते, मस्त बनवते ती. आम्ही लहान होतो त्यावेळेस मी खायची, छान लागायची तिच्या हातची. पण आता कशाचं, आता काय नाही जाणं होत नाही, खाणं होत नाही. चला असू द्या, कधीतरी गेल्यानंतर तुम्हाला तिच्या हातची ती खिचडीची रेसिपी नक्की दाखवेन, ती जर कम्फर्टेबल असेल तर. तर मिरची छानपैकी तुपामध्ये भाजून घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मी मीठ पण घालणार आहे. कोणी कोणी खिचडी टाकल्यानंतर म्हणजे शाबू टाकल्यानंतर शाबूमध्ये मीठ घालतं, पण मी मिरचीमध्ये घालते, कारण मिरचीला पण सगळीकडून मीठ लागलं पाहिजे आणि मिरची कशी टेस्टी लागते. आणि असंच जर आपण परतली ना तर मिरची अशी कच्ची लागते आणि त्याची चव पण व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे मग मिरचीमध्येच मीठ टाकून घ्यायचं, छानपैकी त्याला फ्राय करून घ्यायचं.
मिरची अशी छानपैकी मिरचीचा कलर थोडा बदलला ना की त्याच्यामध्ये लगेच शाबू टाकून द्यायचा. आता तुम्ही शाबूवरून ओळखू शकता किती फुगला आहे शाबू आणि चिकट पण झाला होता. मला बिलकुल अशी खिचडी आवडत नाही. साबुदाणे बी मी खूप वेळा यूट्यूबला पण व्हिडिओ बघितलेले आहेत, पण आहे ना काय झालं रात्री काय माहिती, लक्षातच नव्हतं पाणी जा म्हणजे कमी ठेवायचं, जास्त ठेवलं गेलं त्यामुळे चिकट झालं. जर कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की ट्रिक सांगा. आणि हे माझं दरवेळेसच आहे, असली चिकट खिचडी अजिबात आवडत नाही, पण करावी लागली असो. तर आता मी हे छानपैकी परतून घेते आहे मिरची आणि मिठामध्ये, कारण ना सगळ्या साबुदाण्याला मिरची लागली ना की व्यवस्थित खिचडी लागते, छान लागते, टेस्ट पण छान येते. म्हणून मग मी अगोदर शाबू परतून घेतलेला आहे आणि नंतर जो शेंगदाण्याचा कूट घेतला होता ना तर तो पण आता ॲड करणार आहे. कोणी कोणी बटाटा मिरचीमध्ये फ्राय करतं, कोणी कोणी डिरेक्टली शाबूमध्ये काय बोलतात त्याला शेंगदाणे एक टाकून एकत्र असं करून नंतर ते ते तुपामध्ये फ्राय करायला टाकतात. पण माझी रेसिपी तर अशी आहे आणि ती मी तुम्हाला दाखवते आहे. तर छानपैकी असा बटाटा उकडला होता. मला उकडलेल्या बटाट्यापेक्षा चिरून टाकलेल्या बटाट्याची खिचडी फार आवडते, पण बाकीच्यांना ही अशी आवडते आणि घरात चिक चिकट खिचडी सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळे मला चिकटच खिचडी करावी लागते. आणि लहान मुलांना जास्त शाबू भिजलेला असलेलीच खिचडी द्यावी, कारण त्यांना पोटाचा पण त्रास होणार नाही आणि चावायला पण सोपी. त्यामुळे मग चिकट खिचडीच आज झालेली आहे, मी बनवलेली नाही आहे, ती झालेली आहे. आणि आता छानपैकी असं मी त्याला छान परतून घेतले आणि ही ना खूप चिकट होती त्यामुळे हलवलीच जात नव्हती. मग मी ठरवलं की त्याच्यावर आपण झाकण ठेवूया, म्हणजे वाफेने छानपैकी शाबू असा शिजला जाईल. म्हणून मग मी झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यानंतर मीडियम गॅसवरती पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेने शाबू चांगले शिजले जातील. तोपर्यंत किचनवरती जेवढा पसारा होता ना तेवढा सगळा पसारा मी आवरून घेतला, कारण मला किचनवरती अजिबात पसारा आवडत नाही आणि घरात राडा झालेलासुद्धा आवडत नाही, त्याच्यामुळे माझं सतत लक्ष असतं. तर पाच मिनिट झाल्यानंतर पुन्हा आता मी खिचडी परतायला घेतलेली आहे. तर आता तुम्ही पाहू शकताय खिचडी तर छान आता सध्या तर परतली जातीये, पण नंतर बघूया आता अजून काय होतंय. पण परतताना एवढा त्रास होत होता ना, कारण खिचडी सगळी कढईला चिकटलेली होती आणि तसंच माझं चालू होतं. पण खिचडीचा स्मेल पण खूप छान होता आणि खाल्ल्यानंतर खरंच समजणार आहे की खिचडी कशी झालेली आहे. खिचडीच्या वासावरून तर मी सांगते की खिचडी तर छान झालेली आहे. आता परत पुन्हा मी झाकण ठेवले, परत पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं झाल्यानंतर परत झाकण काढून मी परत पुन्हा खिचडी एकजीव करणार आहे. म्हणजे शाबू सगळे शिजले जातात, व्यवस्थित खिचडी परतली जाते आणि खायला पण ती टेस्टी लागते. तर इथं छानपैकी असं परतून घेतलं आहे मी आणि परतताना इतका त्रास होत होता ना, कारण सगळं खाली चिटकत होतं कढईला आणि तुम्हाला दिसत पण असेल. अशी मी चिकट खिचडी आज बनवलेली आहे. आणि अशी चिकट खिचडी कोणाकोणाला आवडते? मला वाटते ना भरपूर जणांना अशी खिचडी आवडत असणार आहे, कारण काही काहींची चॉईस वेगवेगळी असते. मला नाही आवडत पण बाकीच्यांना आवड आवडते, त्याच्यामुळे मी बनवलेली आहे. बनवलेली म्हणजे ती माझ्याकडून बनली गेली आहे. तर आता खिचडी आपली रेडी झालेली आहे आणि आता मी ताटामध्ये ती सर्व करते. तर सर्व करण्यावरून तुम्ही ओळखू शकता खिचडी किती चिकट झालेली आहे. तर हे ह्या खिचडीमध्ये जर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील शाबू भिजवताना किंवा काय अजून काय झाले असेल तर मला नक्की माझ्या मैत्रिणींनो कमेंटमध्ये सांगा की नक्की शाबू भिजवताना काय करायचं किंवा काय असं. मी भरपूर वेळा ना करते यूट्यूबमध्ये बघून, पण ते कधी कधी ना नाही होत आणि शाबू माझ्याकडून आहे ना फसला जातो म्हणजे जातोच. तर आता खिचडीमध्ये दही आवडतं, त्याच्यामुळे मी वाटीमध्ये दही पण घेतलेलं आहे. तर वेपर्स पण घेतलेले आहेत. वेपर्स मला खूप आवडतात, त्याच्यामुळे वेपर्स घेतलेले आहेत आणि केळी घेतलेली आहे. अशी ही आपली उपवासाची थाळी तयार झालेली आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही उपवासाची थाळी आणि चिकट रेसिपी, चिकट खिचडी कशी वाटली नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. चला तर मग बाय.